नमस्कार मित्रांनो, दूध हा प्रत्येकाचा आवडता पदार्थ आहे. कोणते दूध आपल्याला जास्त फायदेशीर आहे, गाईचे दूध की म्हशीचे दूध? म्हशीचे दूध जर आपण जास्त घेतले तर त्यामुळे आपल्याला काही त्रास होणार आहेत का? आणि हो, व्हिडिओच्या शेवटी या दुधामध्ये कशा पद्धतीने भेसळ केली जाते व ही भेसळ आपण कशा पद्धतीने घरच्या घरी तपासू शकतो याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला दुधाविषयी खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, शेवटपर्यंत अवश्य बघा. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग आपण विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आयुर्वेदानुसार कोणते दूध जास्त फायदेशीर आहे, गाईचे की म्हशीचे, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. आयुर्वेदामधील वाग्भट संहितेमध्ये दुधाचं वेगवेगळ्या आठ प्रकारामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. गाईचं दूध, म्हशीचं दूध, बकरीचं दूध, उंटणीचं दूध, आईचं दूध व अन्यही काही प्रकार आहेत. गाईच्या दुधाला सर्वात प्राधान्य देण्यात आलेलं आहे, नंतर म्हशीचं दूध, नंतर बकरीचं दूध. आता या दुधाचे गुणधर्म काय आहेत हे आपण बघूया. आयुर्वेदानुसार गाईचं दूध हे मधुर रसात्मक म्हणजेच चवीला गोड, शरीरामध्ये गेल्यानंतर थंडपणा निर्माण करणारं व शरीरामध्ये स्निग्धता निर्माण करणारं आहे. गाईचं दूध हे पचायला थोडंसं जड आहे. शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये वाढणारे जे वातपित्त दोष आहे ते कमी करण्याचं महत्त्वाचं असं काम हे गाईचं दूध करत असतं. त्याचप्रमाणे रक्तशुद्धी करणं, रक्त वाढवणं व रक्तामध्ये वाढलेलं जे पित्त आहे ते कमी करण्याचं काम देखील हे गाईचं दूध करत असतं. आयुर्वेदामध्ये गाईचं दुधाचं वर्णन करताना ग्रंथकार सांगतात, गाईचं दूध हे आपल्यासाठी जीवनीय आहे. म्हणजेच काय, तर आपला जीवन व्यापार व्यवस्थित चालण्यासाठी आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे जे काही घटक आहेत, जे काही न्यूट्रिएंट्स आहेत, जे मिनरल्स आहे किंवा जे विटॅमिन्स आहेत, त्याचप्रमाणे सर्व शरीरामध्ये सर्व घटकाचे पोषण करण्याची ताकद फक्त या गायीच्या दुधामध्ये आहे. त्यामुळे हे गाईचं दूध आपल्यासाठी जीवनीय आहे. गाईचं दूध हे रसायन आहे, म्हणजेच काय, तर शरीरामध्ये होणारी जी रसरक्त धातूंची झीज आहे ती भरून काढण्याचं व शरीराचं व्यवस्थित पोषण करण्याचं महत्त्वाचं काम हे गाईचं दूध करत असतं. त्याचप्रमाणे धातूंचा क्षय झाल्यानंतर क्षीण झालेला जो व्यक्ती आहे त्याचं बृहण करण्याचं म्हणजे पोषण करण्याचं काम देखील हे गाईचं दूध करत असतं. गाईचं दूध हे शरीरामध्ये बुद्धी वाढवण्यासाठी फायदेशीर आहे, कारण गाईच्या दुधामध्ये असणारे जे काही घटक आहेत ते आपल्या शरीरामधील मज्जाधातू व नर्व्हस सिस्टीमचं व्यवस्थित पद्धतीने पोषण करण्यासाठी फायदेशीर ठरतात. गाईचं दूध हे पोट साफ होण्यासाठी देखील फायदेशीर आहे. तुम्ही म्हणाल असं कसं, आम्ही जर गाईचं दूध घेतो तर आम्हाला गॅसेस होतात किंवा काही रुग्णांमध्ये कॉन्स्टिपेशन देखील होण्याची शक्यता असते. आपण जे पिशवीचं दूध घेतो ते आपल्याला व्यवस्थित पचत नाही व त्यामधनं जास्त प्रमाणात गॅसेस होतात व मलावरोध होण्याची शक्यता असते. जर तुम्ही देसी गाईचं दूध घेतलं आणि त्याचं व्यवस्थित शरीरामध्ये पचन झालं तर या दुधामुळे आपल्याला कोठा साफ होण्यासाठी मदत मिळतो. पोट व्यवस्थित साफ होतं, शरीरामध्ये असणारे जे मलभाग आहे ते मलमार्गातनं बाहेर निघण्यासाठी आपल्याला फायदा होतो. जास्त प्रमाणात मेहनत करून जो थकवा आलेला असतो, जो शरीराची झीज झालेली असते, शरीराचं पोषण करण्यासाठी व थकवा कमी करण्यासाठी आपल्याला हे गाईचं दूध फायदेशीर ठरतं. खूप दिवसाचा हाडीताप आलेला असेल अशा रुग्णांसाठी देखील हे गाईचं दूध फायदेशीर आहे. हाडीताप आल्यामुळे शरीरामध्ये पित्त तसंच साचून राहतं, त्यामुळे शरीर धातूंची झीज होते, शरीरामध्ये कोरडेपणा निर्माण होतो. हे पित्त शरीरातनं बाहेर काढण्यासाठी व शरीर धातूंची झीज भरून काढण्यासाठी आपल्याला या गाईच्या दुधाचा खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे ज्या रुग्णांमध्ये खूप जास्त प्रमाणात भूक लागत असते, जास्त प्रमाणात तहान लागत असते, अशा व्यक्तीमध्ये शरीरामध्ये पित्त हे उष्ण तीक्ष्ण गुणाने वाढलेलं असतं. हे पित्त शमन करणं व हे वाढलेलं पित्त मलमार्गातनं बाहेर काढणं व या वाढलेल्या पित्तामुळे शरीर धातूंची झालेली झीज भरून काढण्यासाठी आपल्याला गाईचं दूध हे खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, रक्तपित्त म्हणजेच रक्तातील उष्णता वाढल्यामुळे, तीक्ष्णता वाढल्यामुळे, रक्ताला पातळपणा आल्यामुळे रक्त हे गुदमार्गातनं किंवा नाकातनं किंवा स्त्रियांमध्ये पाळीच्या मार्गातनं बाहेर पडतं. या आजाराला रक्तपित्त असं म्हटलं जातं. या दुधामध्ये असणारे पित्त शमन करणारे जे गुणधर्म आहे, त्या रक्तामध्ये वाढलेलं जे पित्त आहे त्याचं शमन करतं. मित्रांनो, अशा पद्धतीने आयुर्वेदीय ग्रंथामध्ये या गायीच्या दुधाचे गुणधर्म सांगितले आहेत. त्याचप्रमाणे आधुनिक शास्त्राचा जर आपण विचार केला तर दुधामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम असतं हे आपल्याला माहित आहे. परंतु दुधामध्ये फक्त कॅल्शियमच आहे का, तर असे नाही. दुधामध्ये आपल्या शरीराच्या नैसर्गिक वाढीसाठी आवश्यक असणारे अनेक घटक आहेत. नैसर्गिक पद्धतीने प्रोटीन्स यामध्ये आहे, नैसर्गिक शुगर यामध्ये आहे, कार्बोहायड्रेट्स यामध्ये आहे, बी ट्वेल्व असेल, रायबोफ्लोविन असेल, व्हिटॅमिन डी असेल, व्हिटॅमिन ए असेल, हे मोठ्या प्रमाणावर या दुधामध्ये आहे. कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नीज आहे, झिंक आहे, आयोडीन आहे. हे मिनरल्स आपल्या शरीराच्या सर्वांगीण वाढीसाठी आपल्याला अतिशय फायदेशीर ठरतात. हे सर्व घटक आपल्याला फक्त आणि फक्त गाईच्या दुधातनं मिळू शकतात. या ठिकाणी आपण गाईच्या दुधाचा जो विचार करतोय तो देसी गाईच्या दुधाचाच विचार करतोय. आयुर्वेदामध्ये जे म्हशीच्या दुधाचं वर्णन करण्यात आलं आहे त्याचे गुणधर्म देखील गाईच्या दुधाप्रमाणेच आहे. मुख्यतः म्हशीचे जे दूध आहे ते पचायला जड आहे, शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये कफ आणि मेद वाढवणार आहे आणि गाईच्या दुधापेक्षा ते जास्त थंड आहे. त्यामुळे म्हशीचं दूध जर तुम्ही नियमित घेतलं तर शरीरामध्ये फॅट हे वाढण्याची शक्यता असते, कारण म्हशीच्या दुधामध्ये जास्त फॅट आहे. तुमचं वजन मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं. म्हशीचं दूध पचायला जड असल्यामुळे अपचन, गॅसेस किंवा ॲसिडिटी होण्याची शक्यता देखील तुम्हाला मोठ्या प्रमाणावर असते. हे म्हशीचे दूध काहीच उपयोगाचं नाही का, तर असे नाही. शरीरामध्ये काही आजारांच्या अवस्थेमध्ये आपल्याला म्हशीचं दूध देखील फायदेशीर ठरतं. भस्मक नावाचा एक आजार आहे. या आजारामध्ये व्यक्तीला खूप जास्त प्रमाणात भूक लागत असते. आहार घेतला की तो आहार लगेच पचतो व थोड्या वेळाने लगेच भूक लागते. या भस्मक आजारामध्ये वाढलेलं पित्त व वात कमी करण्यासाठी म्हशीचं दूध व त्यापासून बनवलेलं जे तूप आहे त्याचा आपण वापर करत असतो. शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात जर उष्णता वाढलेली असेल आणि अशा रुग्णांना जर झोप येत नसेल तर अशा रुग्णांना देखील शारीरिक उष्णता कमी करण्यासाठी, झोप येण्यासाठी म्हशीचे दूध व त्यापासून बनवलेल्या तुपाचा आपण उपयोग करत असतो. या दोनही दुधांपैकी नियमित वापरासाठी आपल्याला गाईचं दूध हे जास्त फायदेशीर असणार आहे.
पचायला हलकं, शरीरासाठी उपयोगी व शरीरामध्ये कमी प्रमाणात फॅट वाढवणारं, वजन न वाढवणारं व शरीराचं सर्वांगीण पोषण करण्यासाठी उपयोगी असणारं गाईचं दूध हे म्हशीच्या दुधापेक्षा आपल्याला जास्त फायदेशीर आहे. त्यामुळे जर तुम्ही नियमितपणे दूध घेत असाल तर गाईचं दूध घ्या. त्यातल्या त्यातही जर तुम्ही देशी गाईचं दूध घेऊ शकला तर ते तुम्हाला अमृताप्रमाणे फायदेशीर ठरणार आहे. दुधामध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळ केली जातात. ही भेसळ आपल्याला कशी ओळखता येईल याच्या सोप्या तीन पद्धती आपण बघणार आहोत. यामधील पहिली पद्धत, एका छोट्या काचेच्या वाटीमध्ये तुम्ही दूध घ्या, त्यामध्ये एक दोन ते चार आयोडीनचे थेंब टाका. यानंतर जर या दुधाचा रंग बदलला, हे दूध जर निळसर झाले तर या दुधामध्ये भेसळ असण्याची शक्यता आहे. भेसळ जाणून घेण्याची दुसरी पद्धत, एका काचेच्या वाटीमध्ये तुम्ही साधारण पाच ते दहा एम एल दूध घ्या. हे दूध तुम्ही थोडेसे हलवा. दुधाला सामान्यतः नैसर्गिकपणे फेस येत असतो, परंतु या दुधामध्ये जर डिटर्जंट टाकलेला असेल तर या दुधाला जास्त प्रमाणात फेस येण्याची शक्यता असते. दूध तुम्ही हलवल्यानंतर त्याला येणारा फेस जर थोड्या काळानंतर जर सेटल झाला म्हणजे कमी झाला तर ते दूध भेसळयुक्त नाही असं आपण समजू शकतो व त्याला आलेला जो फेस आहे तो बराच काळ तसाच राहिला तर त्या दुधामध्ये डिटर्जंटची भेसळ आहे असं आपण समजू शकतो. मित्रांनो, दुधामध्ये मोठ्या प्रमाणात युरियाची भेसळ केली जाते. एका काचेच्या वाटीमध्ये पाच ते दहा एम एल तुम्ही गाईचं दूध घ्या. यामध्ये अर्धा चमचा सोयाबीन पावडर किंवा तुरीची डाळीचं जे पावडर आहे ते टाका. हे मिश्रण तुम्ही एकत्र करून घ्या. पाच मिनिटानंतर त्यामध्ये एक लाल लिटमसचा पेपर बुडवा. हा पेपर साधारण अर्ध्या मिनिटानंतर बाहेर काढा. जर या लिटमस पेपरचा रंग बदलला असेल, रंग निळा झाला असेल तर या दुधामध्ये युरियाची भेसळ असण्याची शक्यता असते. मित्रांनो, या तीन सर्वसाधारण टिप्स आहेत ज्यामुळे आपण घेत असलेल्या दुधामध्ये भेसळ आहे की नाही याची आपण तपासणी करू शकतो. मित्रांनो, गाईचं दूध हे आपल्यासाठी अमृता समान आहे, परंतु ते भेसळयुक्त नसावे एवढं मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही दुधाविषयी शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि हो, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.